दोन लाख रुपये खर्च झालाय माझा, एक रुपयाची प्राप्ती नाही. मी आता काय जीव दिल्याशिवाय पर्यायच नाही. शासनाने नाही जर माझं काही दखल घेतली तर मी माझ्या लिंबाला गळफास देईन आणि आत्महत्या करीन या लिंबाला फास देऊन.
हां, ब- मावशी, कोणत्या गाव आहे सध्या?
हे माझं नाव कमल बबन धरपडे, सादोळा इथे एकशे चौऱ्याहत्तर गट नंबर मध्ये मी उभी आहे आणि माझं एकशे चौऱ्याहत्तर गट नंबर आहे माझा.
हां हां
पूर्ण हे कापूस तिसरं वर्ष माझ्या कापसामध्ये पाणी येत आहे आणि ह्या वर्षी तर तिसरं तिसरी बारी पाणी येण्याची मला काही अजून बी नुकसान भरपाई भेटलेली नाही आणि मी खूप खूप परेशान आहे.
हां.
माझे दहा पंधरा माणसं आहेत, रस्त्यावर आलो तर मी मंजुरी माणूस आहे, मी काय करू शकते? आता आत्महत्या केल्या प्युअर काय माझी पर्यायच नाही आहे. दीड दोन लाख रुपये मी व्याजानं काढले, तर कर्ज काढलेलं आहे, शेतीवर कर्ज काढलेलं आहे, व्याजानं कर्ज काढलेलं आहे. मी ह्याला सगळे पूर्ण शेतीला खर्च केलेला आहे. हे खर्च मी कशानं भरू म्हणून अशी अं, परिस्थिती झालेली का माझ्या घरात मी करणार कोणी नाही. माझा लेकरू एक अपंग आहे, माझे मालक अं, म्हणजे सगळे सगळं कुटुंब माझं बारा तेरा माणसाचं आहे आणि मला काही कळाय नाही. माझी खूप लुक- नुकसान झाली, माझी खूप नुकसान झाली. आणि पंतप्रधान, राष्ट्रपतीनं, मुख्यमंत्री साहेबांना, पंकजा ताईनं, अजितदादानं, शिंदे साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना, आयुक्त साहेबांना, तहसीलदार साहेबांना माझी सगळ्यांनी मिळून दखल घ्या.
अ, ह्या हां.
मला तीन वर्ष झालं माझं काहीच नाही. गंगाचं पूर्ण पाणी आलं तर माझ्या शेतामध्ये पूर्ण असं हे येतं, तुंब येतं. मला असं काहीच नाही. दोन लाख रुपये खर्च झालाय माझा, एक रुपयाची प्राप्ती नाही. मी आता काय जीव दिल्याशिवाय पर्यायच नाही. शासनाने नाही जर माझं काही दखल घेतली तर मी माझ्या लिंबाला गळफास देईन आणि आत्महत्या करीन या लिंबाला फास देऊन. आणि माझी दखल घ्यावा. मी कमल बबन धरपडे, सादोळ्या इथून बोलते. एकशे चौऱ्याहत्तर गट नंबर आहे आणि नॅशनल हायवेच्या कडेला जमीन आहे माझी. येते जातेत बघतेत आणि माझी दखल कोणी घ्यायना.
आता कोणते प्रशासनाचे लोक काय आले होते का? ग्रामसेवक म्हणा या तलाठी?
ग्रामसेवक तर आलाच नाही. कृषी अधिकारी मॅडम आल्या, तलाठी साहेब आले, ते करू म्हणतात करू म्हणतात, पण कवा करणार, कधी करणार, आम्ही काय करणार तोपर्यंत?
हां हां. कधी करणार?
हे लोकांचं कर्ज, लोक दारात बसलेत माझ्या, मी कशाने पैसे देऊ? पैसेच नाही द्यायला तर काय करणार? ते लोक म्हणते पैसे दे बाई आता आमचे.
बरोबर.
मग आता हे सगळं पीक गेल्यानंतर मी काय करणार? याला काहीच राहिलं नाही साहेब. अशा
आता हे कापूस आहे आणि त्या पट्टीमध्ये काय आहे खाली? हे सं आ, काय हे तुम्ही बघू शकता की संपूर्ण जे बोंडे होते अ, चट त्यांचे काळे झालेले आणि समजे जळून अ, समजे अ, हे झाले, सडलेले आहेत.
हे बघा साहेब, ह्याला काहीतरी आहे का बघा, काहीतरी आहे का बघा साहेब ह्याला. हा, बोंड गेले त्याचे, काहीच नाही राहिले याला. सगळे सरडे बोंडे, पानं तुटून गेले, काय नाही.
हां.
चार चार बोंड दिसायले ते वरी वर, काहीच नाही का? एक बोंड सुद्धा नाही साहेब याला.
आणि अ, सोयाबीन आहे का? सोयाबीन म्हणजे ते
सोयाबीन तर माझ्या सोयाबीन मध्ये जाताच येत नाही साहेब. परसभर पाणी सोयाबीन मध्ये पलीकडे जायला. पूर्ण सोयाबीन गेली माझी. दोनशे अठ्ठेचाळीस गट नंबर मध्ये सोयाबीन आहे माझी.
अ, एकूण किती एकर शेती आहे तुमची?
सगळी स- एकूण सगळी माझी बारा तेरा एकर शेती आहे.
संपूर्ण पाण्यामध्ये?
संपूर्ण रोड्याच्या कडेनं शेती माझी, संपूर्ण पाण्यामध्ये शेती आहे.
तुम्ही हे बघू शकता की आता शेतकऱ्याने अ, शेतकऱ्याने आता व्याजाने पैसे काढून आपल्या शेतीमध्ये पैसा गुंतवलेले आहे आणि तुम्ही हे बघू शकता की त्यांच्या जे पीक जे आता काढण्यासाठी आलेले पीक आहे आणि आता पाण्यामध्ये सध्या ते पीक आहे आणि तुम्ही बघू शकता अक्षरशः पीक संपूर्णपणे शंभर टक्के असंच पिकाची नुकसान झालेली आहे आणि आता शेतकरी स्वतःच सांगत आहेत की आता आम्हाला नुकसान भरपाई नाही मिळाली तर आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला काही अ, पर्याय नाही आहे. आता त्यांनी देखील असं देखील सांगितलं, हे लिंबाच्या झाडासमोर आम्ही येणार, हे प- आम्हाला क- शा- शासनाकडून मदत नाही मिळाली तर फाशी घेतल्या घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. त्याच संदर्भात या ठिकाणी अ, कृषी अधिकारी मॅडम देखील आलेले आहेत, तर आपण त्यांच्यासोबत देखील हां त्याच संदर्भात या ठिकाणी अ, या विभागाचे कृषी अधिकारी मॅडम आलेले आहेत, आपण तेच विचारणा करणार आहोत. अ, मॅडम, या ठिकाणी आता अ, त्या मावशी आतमध्ये गेलेले आहेत, ते बरोबर तेवढं पाणी आहे का कापसामध्ये?
हं, हं. हो आहे.
आहे ना?
हां.
असं तर नाही की उतारला पाणी तेवढं यार आतमध्ये पाणी नाही शेत?
नाही, पाणी आहेच, कारण हे पुलाचं पाणी आहे. जो गोविंदवाडीहून पूल येतो किकटे आडगाव मार्गे, त्यामुळे हे पुलाचं पाणी आहे आणि ही शेती पाण्याखाली अगोदर पण गेली होती.
मोठ्या वाट हां. हां
आम्ही पाहणी पण केलेली आहे.
हां.
आता पण पाहणीसाठी चालू होतो.
अच्छा अच्छा. तर अ, आता जे आहे संपूर्ण यांची नुकसान झालेली आहे समजा पूर्णपणे.
हो.
हां, अ, तुम्ही हे बघू शकता की या ठिकाणी कृषी अधिकारी मॅडम आलेले आहेत आणि त्यांनी स- अक्षरशः स्वतःहून अ, पाहणी केलेली आहे आणि हे जे आहे अ, हे कापसाचं पूर्णपणे पाणी आणि हे जे अ, अ, जे मावशी उभा टाकलेले आहे ते टेकाडावरती आहे, म्हणजे उतारामध्ये अ, ते पाणी आहे त्या तिकडं अ, जवळपास जवळ दहा फुटापर्यंत पाणी त्या ठिकाणी असल्याचे ते सांगत आहे.
तिकडं बरंच बरंच पाणी पण खाली पाणी आहे.
खालची जी पट्टी आहे त्यांची दुसऱ्या नाव आहे तो मी माझ्या अ, कॅमेऱ्यामध्ये मी ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही हे बघू शकता की समोरच बरेच काही अ, पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि या ठिकाणी एकच यांची मागणी येत आहे की लवकरात लवकर यांना अ, जे नुकसान भरपाई आहे अ, ते मिळावं. आणि अ, गेल्या तीन किती वर्षापासून तुम्हाला तीन वर्ष झालं तुम्हाला
तीन वर्ष झालं पाणी येतं इथं. तीन वर्ष झाले, मला अद्याप नुकसान भरपाई भेटलेली नाही.
भेटलेली नाही आहे.
हा.
अ, तुम्ही हे बघू शकता की अशा प्रकारे या मावशीचं अ, जे मागणी आहे आणि विशेष म्हणजे यांच्या घरी अ, करणारा कोणी नाही आहे. ते सांगते आधी एक ते त्यांचे अपंग मुलगा आहे, अपंग मुलगा आहे आणि त्यांच्यावर संपूर्ण अ, जबाबदारी आहे शेतावरच त्यांचं संपूर्ण.
अपंग मुलगा आहे एक.
तुम्ही अ, आणि तुम्ही दुसरा काय व्यवसाय फक्त शेतावरच अ, शेत तुम्ही हे बघू शकता की संपूर्ण शेतावरच त्यांचं आहे आणि जो विशेष म्हणजे त्यांनी एक, अ, कर्ज काढून अ, शेतीमध्ये संपूर्ण गुंतवणूक केलेली आहे आणि अ, आता काय त्यांचं अ, जे गुंतवणूक केलेली आहे पैसा ते पण वसूल होत आहे का नाही असा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे.
कुटुंब बारा तेरा माणसाचं कुटुंब माझं. शेतावरच आहे माझा सगळं.
तुम्ही हे बघू शकता समोर समोर आपण सध्या माजलगाव तालुक्यातील अ, स- सादोळा या गावामध्ये आपण आलेलो.